shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण 26 फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळीसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर हा उपाय आपल्याला लगेचच करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या घरची स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हा कळश घेऊन जायचा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला ह्या कळशामधनं पाणी जे आहे ते शिंपडायचं. तसेच आपल्या उंबरठ्यावर सुद्धा आपल्याला हे पाणी शिंपडायचं. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला हे पाणी शिंपडायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला हे पाणी जे आहे व्यवस्थित पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपनसुद्धा करायचे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच आवर्जून ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 11 अखंड तांदूळसुद्धा टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. आता हे गंध आणि जो दिवा आपण तयार केला आहे तो घेऊन जायचा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो त्या जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडीसुद्धा टाकायची आहे. आता जे कुंकवाचं गंध आपण तयार केलेलं आहे त्याने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे प्रतीकसुद्धा बनवायचं. आता अष्टलक्ष्मीचं प्रतीक कसं बनवायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, कुंकवामध्ये बोट बुडवायचं आहे. एक बोट जे आहे ते आपल्याला उंबरठ्यावर तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल त्या रीतीने आपल्याला ओढायचं आहे आणि बोलायचं आहे आदिलक्ष्मी. पुन्हा दुसरं बोट ओढायचं आहे धनलक्ष्मी, तिसरं बोट ओढायचं आहे धान्यलक्ष्मी, चौथं बोट ओढायचं आहे गजलक्ष्मी, पाचवं बोट ओढायचं आहे संतानलक्ष्मी, सहावं बोट ओढायचं आहे वीरलक्ष्मी, सातवं बोट ओढायचं आहे भाग्यलक्ष्मी, आठवं बोट ओढायचं आहे विजयलक्ष्मी. अशा रीतीने आपल्याला उंबरठ्यावर 8 टिपके जे आहेत ते देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला आपल्याला जे आहे हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्यानंतर हात जोडून अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं, आपल्यावर प्रसन्न होण्याकरता प्रार्थना करायची, आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. विष्णू पुराणामध्ये असं म्हटलं आहे की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण आपल्या उंबरठ्यावर असं अष्टलक्ष्मीचं प्रतीक बनवतो, त्याची पूजा करतो, तसेच पठण करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी वास करत असते. या अष्टलक्ष्मीला संपत्ती, समृद्धी आणि आश्रयदाता असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजाही करायची, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. त्यानंतर आपल्याला आपला ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. गॅसवर आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर अखंड माता अन्नपूर्णेची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.